श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशीचे हिंदूमध्ये मोठे आणि धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशी तिथीचे नाव व महत्त्व त्यात वैदिक आढळते. जाणून घ्यायचं आहे आपल्याला की उद्या जी एकादशी आहे, ज्याला आपण मोहिनी एकादशी असे म्हणत असतो, तर या मोहिनी एकादशीचा अर्थ काय आणि त्याचबरोबर प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी उद्या एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातले जे काही दोष आणि ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात आणि आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पौराणिकदृष्ट्या असे मानले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि असुरांना अमृताचे भांडे सापडले होते. यामुळे देव आणि असुर यांच्यात युद्ध झाले आणि देवांवर असुरांचा विजय झाला. त्यानंतर भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून असुरांना आपल्या मोहिनी रूपाच्या जाळ्यात अडकवले आणि देवांना अमृताचे भांडे प्यायला दिले. त्यामुळे देवांना अमृतत्व प्राप्त झाले. म्हणूनच मोहिनी एकादशी साजरी केली जाते. मोहिनी एकादशीच्या दिवशी काही चुका आपल्याला टाळायच्या असतात. त्यामध्ये मोहिनी एकादशीच्या दिवशी सकाळी तुळशीचे पानं तोडू नयेत. मोहिनी एकादशीचा उपवास करावा शक्य असेल तर. मोहिनी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा सकाळी लवकर उठून स्नान करावे. पण या दिवशी आपल्या शरीराला साबण लावू नये, साबण न लावताच आंघोळ करावी. या दिवशी भात किंवा भातापासून बनवलेले अन्न खाऊ नये. भगवान विष्णूला अर्पण करताना तुळशीचे पानं घालावीत. जरी उपवास नसला तरीही मांस, मद्य, लसूण, कांदा यासारख्या तामसिक गोष्टी खाऊ नयेत. या दिवशी फक्त सात्विक अन्न सेवन करावे, धार्मिक कार्य करावे, त्याचबरोबर गरिबांना दान करावे. मोहिनी एकादशी जी आहे तर ती बघा उद्या सकाळी दुपारी 1:50 संपणार आहे आणि एकादशीचा जो प्रारंभ आहे तर तो आजच झालेला आहे. आज सकाळी 11:22 झालेला आहे. तर बघा, आपण आपल्याकडे उदया तिथीनुसार प्रत्येक तिथी आपण मानत असतो, त्यामुळे उद्याच आपल्याला एकादशी साजरी करायची आहे. तर आता आपल्याला आपल्या मुलांसाठी काय करायचं आहे बघा, आपण तुळशीला विष्णुप्रिया, विष्णुकांता, विष्णुपत्नी अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखत असतो. तर एकादशी तिथीच्या दिवशी आपल्याला तुळशीला काही उपाय करणं, तुळशीची सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आपण एकादशीला पाणी तर आपण तुळशीला अर्पण करत नाही, पण काही वस्तू आपण आपल्या मुलांसाठी नक्कीच तुळशीला अर्पण करू शकतो. तर काय करायचं आहे बघा, तुमचा मुलगा मुलगी कितीही लहान असले, कितीही मोठे असले तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक आईला आपल्या मुलांची मुलींची काळजीच असते की त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, दोष अडचणी विघ्न कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावरती येऊ नये, त्यांच्या कुंडलीमध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर व्हावेत आणि इच्छापूर्ती त्यांची व्हावी यासाठी प्रत्येक आई ही प्रयत्न करत असते. तर हाच एक प्रयत्न आपण म्हणू शकतो की जर आपण हा प्रयत्न केला तर नक्कीच मुलांचे सर्व विघ्न तुळशी माता ही दूर करेल आणि त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करेल. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये कापसाची वात टाकायची. त्या कापसाच्या वातीला तुम्हाला पुढं थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे, कारण सफेद कापसाची वात ठेवायची नाही. त्याचबरोबर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये खाली तांदूळ ठेवायचे आणि त्यावर तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. तांदूळ हे तुटलेले फुटलेले असे अजिबात नको. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेजवळ जायचं आहे. त्यानंतर हा दिवा तुळशी मातेसमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हळदी कुंकू अक्षता त्या दिव्याला व्हायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा एक मंत्र सांगते, तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र जर तुम्हाला कळाला नाही तर व्हिडिओ थोडासा मागे पुढे करून तुम्ही ऐकू शकता किंवा एखाद्या पेपरवरती लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला म्हणायला सोपा जाईल. तर हा दिवा अर्पण केल्यानंतर तुम्हाला ह्या मंत्राचं एक माळ वेळेस पठण करायचं आहे. एक माळ ह्या मंत्राची तुम्हाला करायची आहे. तर आता मंत्र सांगते, मंत्र अगदी व्यवस्थितपणे ऐका. ओम श्री तुलसी विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. परत एकदा सांगते, ओम श्रीम तुलसी विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला एक माळ करायचा आहे आणि त्यानंतर तुळशीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी संकटे आहेत तर ते दूर करा आणि तुमची कृपा माझ्यावरती आणि माझ्या मुलांवरती आणि ह्या घरावरती सदैव राहू दे अशी आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. बघा, ज्या वेळेस आपण तुळशीची सेवा करतो तर ती सेवा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. कारण का, भगवान विष्णूंना स्वतःपेक्षा माता लक्ष्मीची केलेली सेवा अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मी जी कुठे निवास करते तर ती आपल्या घरामध्ये तुळशीच्या झाडामध्ये निवास करत असतात. तर त्यामुळे तुम्ही तुळशीपाशी हा मंत्र म्हणा आणि त्यानंतर हा दिवाही तुम्ही त्या तुळशी मातेला अर्पण करा. बघा, नक्कीच घरातले अडचणी दूर होऊन मुलांची प्रगती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.